यवतमाळ जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून पावसाने धुमाकूळ घातला आहे आणि त्याचमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सोबतच शेतीचेही नुकसान झाले आहे. अशी भयानक स्थिती जिल्ह्यात असताना अडचणीत असलेल्या लोकांना वाऱ्यावर सोडून भाजपाचे आमदार संदीप धुर्वे हे गौतमी पाटील यांच्यासोबत बेभान नाचण्यात व्यस्त दिसले. उमेरखेड या गावात मंगळवारी 3 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात या दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी महोत्सवात गौतमी पाटील प्रमुख आकर्षण होती, पण गौतमी पाटील सोबत नाचणारे हे पहिले उमेदवार नाहीत आणि शेवटचे पण नाहीत. आतापर्यंत अशा बऱ्याच घटना बघण्यात आल्या असून त्यांच्यावर उपाय मात्र काही नाही, कारण जनताही त्यांना तेवढाच प्रतिसाद देते. पण नाच गाणे सोडून जे घडत आहे त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण शेतकरी राजाला मदतीची गरज आहे.